नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये न्यायालयामार्फत सरकारी नोकर भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये गट ब संवर्गातील पदे आहेत जे भरली जाणार आहेत, ज्यामध्ये सहाय्यक गटातील पदांसाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे, ज्यासाठी तुम्हाला पे स्केल हा बेसिक पे तुमचा पस्तीस चारशे तर दुसऱ्या पदासाठी सत्तेचाळीस सहाशे हा राहणार आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेत आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, तर मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी जून पाच दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे बघू शकता. तर online applications are invited from Indian citizens who fulfil the following qualification and other eligibility conditions as on एक चार दोन हजार पंचवीस for selection of suitable candidates for the appointment of सहा जागा आहेत senior court assistant cum senior प्रोग्रामरच्या आणि वीस जागा आहेत junior court assistant cum junior प्रोग्रामरच्या, ज्या ग्रुप बी मधल्या नॉन गॅझेटेड पोस्ट आहेत, Registry of Supreme Court of India मार्फत या ज्या आहेत त्या घेतल्या जात आहेत. सो या बेसिसवर तुम्हाला दोन जागांसाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पहिली पोस्ट आहे Senior Court Assistant cum Senior Programmer, ज्याच्या सहा जागा आहेत आणि दुसरी पोस्ट आहे Court Assistant cum Junior Programmer Group B, याच्या वीस जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जात आहेत. सो या बेसिसवर तुम्ही जर या ठिकाणी क्वालिफाय होत असाल तर नक्की अर्ज करू शकता. सो मी सुप्रीम कोर्टची माहिती तुम्हाला सांगितली आहे. या ठिकाणी रिक्रुटमेंट त्यांच्यामार्फत होत आहे, पदांचे नाव सांगितलं आहे, नंबर ऑफ व्हॅकन्सी सुद्धा तुम्हाला मी एक्सप्लेन केलेले आहे. पुढे आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघा, name of the post Senior Court Assistant cum Senior Programmer, पहिल्या पदासाठी डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर ही भरती होत आहे, ज्यामध्ये तुमचा इनिशियल बेसिक पे तुम्हाला सत्तेचाळीस सहाशे हा पाहायला मिळत आहे. So salary best in class आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. एज लिमिट या ठिकाणी अठरा ते पस्तीस वर्ष एज लिमिट राहील ओपनसाठी. S C, S T, O B C, physical handicap and ex-servicemen candidates and to the candidates belonging to dependent of freedom fighter category as per extant government rule तुम्हाला एज रिलॅक्सेशन त्या ठिकाणी मिळत आहे. सो इतरांना ओपनसाठी अठरा ते पस्तीस वर्ष राहील, इतरांना ॲज पर जे क्रायटेरिया आहे एज रिलॅक्सेशनचा रिझर्वेशननुसार त्या ठिकाणी तुम्हाला ते एज रिलॅक्सेशन मिळत आहे. पुढे बघा, या ठिकाणी ज्या पदासाठी आपण माहिती घेत आहोत त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर Bachelor of Engineering, Bachelor of Technology in Computer Science, Information Technology from recognized university or equivalent आणि सहा वर्षाचा एक्सपिरियन्स रिस्पेक्टिव्ह कॉम्प्युटरायझेशन फील्डमधला पाहिजे, किंवा Master degree in Computer Science, M S C in Computer Science आणि त्याचबरोबर सहा वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तरी चालेल, किंवा B S C Computer Science, Bachelor in Computer Application with first class sixty percent marks आणि सात वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. Degree in law from recognized university will be preferred and consider as an additional qualification असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. यासाठी एक्झामिनेशन कशा प्रकारे होणार आहे बघा. पहिला तर रिटन एक्झामिनेशन टेस्ट होईल, ज्यामध्ये general English, general awareness, reasoning and quantitative aptitude याबाबतचे question विचारले जातील. त्यानंतर objective type technical aptitude test होणार आहे, प्रॅक्टिकल ॲप्टिट्यूड टेस्ट होणार आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यू मार्फत तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे.
दुसरं पद आहे ते महत्त्वाचं आहे. याच्यात मित्रांनो वीस जागा आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. यासाठी एक्सपिरियन्सची कोणतीही गरज नाही आहे. Junior code assistant cum junior programmer direct recruitment बेसिसवर, ज्यासाठी बेसिक पे तुमचा पस्तीस चारशे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. एज लिमिट यासाठी ओपनसाठी अठरा ते तीस वर्ष राहणार आहे. ओपन ओबीसी ओपन कॅटेगरीसाठी usual relaxation age will be admissible to S C, S T, O B C, physical handicap आणि एक्स सर्व्हिसमॅनला युज्युअल रिलॅक्सेशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स या गोष्टींसाठी बघा तर या पदासाठी ज्या ठिकाणी वीस जागा भरल्या जात आहेत, ज्युनियर पदासाठी Bachelor of Engineering, Bachelor of Technology in Computer Science, Information Technology, B S in Computer Science, Bachelor in Computer Application from a recognized university or equivalent असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त रिटन ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट होणार आहे, comprising questions related to general English, general awareness, reasoning and quantitative aptitude याबाबतची टेस्ट होईल. त्यानंतर technical aptitude test, practical aptitude test आणि इंटरव्ह्यू मार्फत तुमचं यासाठी सुद्धा सिलेक्शन होणार आहे. मात्र यासाठी जर बघितला तर क्वालिफिकेशनमध्ये कोणता एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला नाही. बेसिक क्वालिफिकेशन तुमचं या पदांपैकी कोणत्याही एका या कॅटेगरीपैकी कोणत्याही एका कॅटेगरीमधले असेल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी registration of application and payment of fees तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यासाठी अप्लाय करण्यासाठी एस सी I supreme कोर्टाच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. यासाठी अप्लाय करण्यासाठी एक हजार रुपये फॉर्म फी जनरल ओबीसीला घेतलेली आहे, तर दोनशे पन्नास रुपये form fee S C, S T, ex serviceman, differentially able आणि डिपार डिपेंडंट्स ऑफ फ्रीडम फायटर यांना त्या ठिकाणी घेतलेले आहे. सो या बेसिसवर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीला किती फी आहे पाहून तुम्ही ऑनलाईन अर्ज करताना ती फिलअप करू शकता. The fee shall be paid online through payment gateway provided by UCO बँकेमार्फत जो का पेमेंट गेटवे प्रोव्हाइड केलेला आहे त्यामार्फत तुमचं पेमेंट या ठिकाणी होणार आहे. यासाठी starting and closing date of online application तुम्ही बघू शकता, सहा सहा दोन हजार पंचवीस पासून सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत रात्री अकरा पंचावन्न पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सो डिटेलमध्ये मी या भरतीबाबतची माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर नक्की अर्ज करू शकता. या भरतीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.